महागुरु sachin pilgaokar साहेबांसाठी जोरदार जोरदार टाळ्या.
सर्वांना खूप खूप प्रेम आणि नमस्कार. तुम्हाला सर्वांना भेटून, तुम्हाला सर्वांना बघून खूप आनंद झाला. तुम्ही सर्वांनी मला इतकी वर्ष प्रेम दिलेलं आहे, इतकी वर्ष तुम्ही मला बघितलेलं आहे. आज मला प्रथम पहिल्यांदा तुम्हा सर्वांना बघता येत आहे, याचा मला जास्त आनंद आहे. तुमच्यातला जोश, तुमच्यातला उत्साह हा परमेश्वर असंच टिकवून ठेवो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुम्हाला माहिती असेलच, आमचा आगामी चित्रपट नवरा माझा नवसाचा 2 हा रिलीज होतोय 20 सप्टेंबर, करेक्ट. आणि नुकतंच या चित्रपटाचं एक जल्लोषवालं गणपतीचं गाणं सुद्धा रिलीज झालेलं आहे, मंगलमूर्ती. ते गाणं तुम्हाला दाखवायचं आहे आणि त्याचबरोबर एक अतिशय महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे तुम्हा सर्वांकरता. ती म्हणजे या चित्रपटाच्या क्लायमॅक्स मध्ये आम्ही काही बोल वापरलेले आहेत आणि ते बोल आहेत बोल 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 बजरंग बली की जय. हे तुम्हाला चित्रपटात सुद्धा ऐकू येणार आहे. पण जेव्हा ते चित्रपटात तुम्हाला ऐकू येईल तेव्हा तुम्ही सर्व सुद्धा तेव्हा जोरात आवाजानं ते बोललं पाहिजे. आता ते गाणं जे नुकतंच रिलीज झालेलं आहे आणि ते धुमाकूळ घालतंय सगळीकडे, ते गाणं दाखवण्याच्या आधी मी माझ्या पोराला, म्हणजे या चित्रपटाचा कलावंत आहे, हिरो आहे, जो माझ्या प्रत्येक पिक्चरमध्ये असतो, कारण तो माझ्या आयुष्यात आहे. त्याला मी मंचावर आमंत्रित करू इच्छितो आणि त्याचं नाव आहे swapnil joshi.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत prabha devi कलाकार, जोरदार टाळ्या. दाखवूया ऊर्जा, दाखवूया ताकद.
स्वप्नील इकडे येतोय, पण त्याआधी मी आपले जे आयोजक आहेत विशाल तोडणकर, चेतन देवलेकर, यांचे मार्गदर्शक सचिनराव शिंदे यांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे निमंत्रण दिलं आणि तुम्हा सर्वांची भेट त्यामुळे होऊ शकली. आता तुमच्या समोर येतोय swapnil joshi.
Chocolate boy, chocolate hero, हजारो दिलों की धडकन, मराठमोळा अभिनेता swapnil joshi यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. जोरदार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हो, प्रत्यक्षात पाहताय, स्क्रीनवर नाही. सचिन सर, महागुरु, प्लीज आपणही पुढे या.
सचिनजी सर प्लीज.
जिथं जिथं मुलगा तिथं बाप असलाच पाहिजे. दोन्हीही बापले कलावंत आहेत इंडस्ट्रीतले. टाळ्या जोरदार पुन्हा एकदा.
हा तर तुमच्याशी बोलेलच, पण मला तो बोलण्याआधी एक गोष्ट महत्वाची सांगायची आहे. तुम्ही स्वप्नीलचं काम अनेक चित्रपटातून बऱ्याच वर्षांपासून पाहत आहात आणि त्याची प्रशंसाही करत आहात, पण हा चित्रपट नवरा माझा नवसाचा 2 जेव्हा पाहाल तेव्हा तुम्हाला हे आढळून येईल की आतापर्यंतच्या त्याच्या परफॉर्मन्समध्ये त्याचा बेस्ट परफॉर्मन्स या पिक्चरमध्ये आहे आणि माझे अनेक आशीर्वाद त्याच्याबरोबर आहेत आणि सतत राहणार आहेत.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे बोल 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 बजरंग बली की जय श्रीराम. फार भारी वाटतं यार सगळ्या बालगोपालांना बघून आणि हा गोपालकाला, आपला उत्सव, आपली संस्कृती एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी व्हायला पाहिजेत.
मला सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानायचे आहेत. विशाल भाऊ, सचिन भाऊ आणि चेतन भाऊ या तिघांचेही खूप आभार मानायचे आहेत. सगळ्या आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि मला जाहीर आभार मानायचे आहेत सचिन सरांचे, कारण नवरा माझा नवसाचा, कोणी नवरा माझा नवसाचा बघितला नाही असं आहे इकडे कोण? अरे शक्यच नाही, असा माणूसच नाही मराठी जगाच्या पाठीवर ज्यांनी नवरा माझा नवसाचा पाहिला नाही. आणि आता नवरा माझा नवसाचा भाग 2 येतोय. कधी येतोय? अरे ऐकू येत नाही यार, यार लालबाग पर नाही नाही नाही. कधी येतोय? 20 कधी? 20 सप्टेंबरला तुमच्या जवळच्या, लांबच्या, इकडच्या तिकडच्या सगळ्या थिएटरात लागतोय. सगळ्या आता जितकी गर्दी केली ना गोविंदाला, तेवढ्या मित्रांना घेऊन जायचं आणि हा पिक्चर थिएटरमध्ये बघायचा. बघणार का नक्की? तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सचिनजींना आश्वासन देऊ की आपण हा पिक्चर बघणार. एकदा जोरदार व्हायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद सर. टीजर दाखवला की नाही?
टीजर दाखवला, पण आपण आता गाणं दाखवूया. तुझी वाट बघत होतो मी, गाणं बघा.
गाणं बघा, गाणं बघा. पण हा माणूस आहे ना, हा फक्त माझा बाप नाहीये, हा मराठी एंटरटेनमेंटचा पण बाप आहे, बाप. जेव्हा जेव्हा sachin pilgaokar पिक्चर घेऊन येतात तेव्हा तेव्हा थिएटरला एकच गोष्ट होते, काय माहितीये? हाऊसफुल. आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे. आणि तेच आशीर्वाद आज आम्ही भगवान श्री कृष्णाकडे मागतोय, तुमच्या सगळ्यांकडे मागतोय, गणपती बाप्पाकडे मागतोय. आमच्या परिवाराचा हा चित्रपट आहे, आपला चित्रपट आहे. 20 सप्टेंबरला चित्रपटगृहात जा आणि नक्की हा चित्रपट बघा. आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल सचिन भाऊ, विशाल भाऊ आणि चेतन भाऊ तिघांचे मी खूप खूप आभार मानतो सर. खूप खूप धन्यवाद देतो आमच्या सगळ्या टीमच्या वतीने. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
चला विकेवाले, आता फक्त एकदा आपण तो टीजर परत बघूया आणि मग आम्ही तुमची रजा घेतो. टीजर दाखवा.
टीजर प्लीज. सगळ्यांचं लक्ष स्क्रीनवरती असू दे.